नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगे मळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक तीस सप्टेंबरचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचे क्षेत्र बनले आहे. तसेच आज राज्यात वारे वाहतील, वाऱ्याचा जोर थोडा जास्त राहील. तसेच आज कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर, नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागात या दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडेल. तसेच मुंबई उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या इतर काही भागात, डहाणू, पालघर तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, नंदुरबार तसेच धुळे जिल्ह्याच्या काही भागात, तसेच जळगाव जिल्ह्याच्या एखादे दुसरे ठिकाणी, तसेच संभाजीनगर तसेच अहिल्यानगरचा दक्षिण भाग, तसेच बुलढाणा जिल्ह्याचा पूर्व भाग, तसेच अकोला तसेच अमरावती जिल्ह्याचा पश्चिम भाग, वाशिम जिल्ह्याचा उत्तर पूर्व भाग, यवतमाळ जिल्ह्याचा पश्चिम दक्षिण भाग, वर्धा जिल्ह्याचा उत्तर भाग, भंडारा जिल्ह्याचा पूर्व भाग, तसेच नागपूर, गोंदिया, गडचिरोली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी अचानक वातावरणातील बदलामुळे थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडू शकतात. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. यापैकी एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.